सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज श्रीक्षेत्र कनाशी, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या पदस्पर्शाने आठशे वर्षापूर्वी पावन झालेल्या या नगरीमध्ये त्यांना या गावाची विशेषता, या गावाचं स्थानाचं महत्त्व, त्याचप्रमाणे येथील सादाईस दिलेला श्री गोविंद प्रभूंचा दाट या प्रसाद येथील माहिती आमच्या येथील कनाशी निवासी कवीश्वर कुलाचार्य आचार्य प्रवर श्री खामनेकर बाबाजी हे आपणासमोर देतील अशी मी बाबांना विनंती करतो.
सुमारे आठशे वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये यादवांचं साम्राज्य असताना समाजामध्ये अंधश्रद्धेचं स्तोम वाढलेलं होतं आणि त्यामुळे समाज दिशाहीन झालेला होता. अंधश्रद्धेच्या गर्तेमध्ये, कर्मकांडाच्या चक्रव्यूहामध्ये फसलेल्या या समाजाला खऱ्या धर्माची ओळख करून देण्यासाठी आत्मोद्धाराच्या हेतूने जाणीव होण्यासाठी यांचा खरा उद्धार करावा या हेतूने गुजरातमध्ये अवतार धारण करून महाराष्ट्रात आलेल्या परब्रह्म परमेश्वराचे अवतार असलेल्या सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं महाराष्ट्रभर परिभ्रमण सुरू होतं. आणि त्या परिभ्रमण क्रमामध्ये गंगा तीराहून सर्वज्ञ इकडे उत्तर महाराष्ट्राकडे जेव्हा आले त्यावेळेस विदर्भातली काही भक्तमंडळी, रामदेव दादोस आणि त्यांचा शिष्य परिवार सर्वज्ञांच्या भेटीसाठी रुद्रपूरला श्री गोविंद प्रभूंची आज्ञा घेऊन श्री प्रभूंकडून स्वामींची माहिती घेऊन निघालेला असताना जेव्हा गोदावरीच्या काठावर असलेल्या गंगापूर तालुक्यातील कानड भालगाव या गावी ते आलेत आणि त्या ठिकाणी त्यांना माहिती मिळाली की स्वामी इथून काल परवाच वेरूळकडे गेलेले आहेत. आणि मग ते सर्व चौदा पंधरा भक्त मंडळी स्वामींच्या भेटीच्या ओढीने तिथून निघाले. मुळात जेव्हा रा रामदेव दादोस रुद्रपूरला श्री गोविंद प्रभूंच्या भेटीला गेलेत त्यावेळेस त्यांनी विचारलं की श्री चक्रधर स्वामींची भेट आता आम्हाला कुठे होईल? त्यावेळेस श्री गोविंद प्रभूंनी सांगितलं की जा मेली कानडे भालगावासी. आणि त्यामुळे ते कानड भालगावला आले आणि तिथे जेव्हा आले त्यावेळेस त्यांना ही जी माहिती मिळाली आणि त्याप्रमाणे ते आता स्वामींचा शोध घेत घेत वेरूळच्या दिशेने निघाले. वेरूळला आले, तिथे माहिती मिळाली स्वामी कन्नडकडे गेले आणि असं करत करत कन्नडला आले, तिथे माहिती मिळाली स्वामी सायगावांना गेले. सायगावांना आले आणि त्या ठिकाणी माहिती मिळाली की स्वामी वाघळीला गेले. आणि जेव्हा वाघळीला आले तिथे वा वाघळीला आल्यानंतर माहिती मिळाली की आज प्रातःकाळी स्वामी कानसेकडे गेले. त्या काळात या गावाचं नाव कानसे होतं, म्हणजे कनाशीकडे. आणि मग त्या ठिकाणी महादायसांनी प्रतिज्ञा केली की दररोज आपण स्वामींच्या भेटीच्या ओढीने धावत चाललो आहोत, परंतु स्वामींचं दर्शन होत नाही, स्वामींची भेट होत नाही. आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला आहे. जोपर्यंत स्वामींची भेट होत नाही तोपर्यंत मी अन्न पाणी ग्रहण करणार नाही. स्वामींचं चरणउदक तेच पाणी आणि स्वामींचा उच्चिष्ट प्रसाद तेच अन्न मी ग्रहण करीत. तोपर्यंत मी जोपर्यंत स्वामींची भेट होत नाही तोपर्यंत मी अन्न पाणी ग्रहण करणार नाही. अशी वाघळीला आल्यानंतर महादायसांनी जेव्हा प्रतिज्ञा केली त्यावेळेस नेमके स्वामी कनाशी गावाच्या दक्षिणेला असलेल्या मळ्यामध्ये स्वामी येऊन विसावलेले होते. थोडा वेळ विश्रांती घेऊन पुढे भडगावच्या दिशेने स्वामींना वाटचाल करायची होती. परंतु तिकडे महादायसांनी जेव्हा प्रतिज्ञा केली तेव्हा सर्वज्ञत्वाने स्वामींनी जाणलं की आता आपल्याला थांबल्याशिवाय गत्यंतर नाही, कारण आपण जर पुढे गेलो तर अधिक वेळ होईल आणि या मागून येणाऱ्या परिवाराला त्रास होईल आणि या बाईंनी जी आज व्रत धारण केलेलं आहे ती अन्नपाणी घेणार नाही, तर मग आपल्या त्या दयाळू परमेश्वराला, त्या दयाघन परमेश्वराला तिची दया आली आणि स्वामींनी या ठिकाणी थांबण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेस स्वामींच्या शिष्य परिवारामध्ये असलेल्या बाईसांना स्वामी सांगतात की बाई, आपल्याला आज इथेच थांबायचं आहे. तेव्हा बाईसा विचारतात की बाबा, आज आपण इतक्या सकाळी सकाळी कसं थांबतो आहोत? कारण आपला नियम आपण संध्याकाळ जेव्हा होते तेव्हा आपण एखाद्या ठिकाणी थांबतो. आज इतक्या सकाळी सकाळीच आपण थांबण्याचा निर्णय कसा घेतला? तेव्हा स्वामी सांगतात, तत्कालीन भाषेमध्ये उच्चार करतात की बाई, पानरट उडे ऐशी येतात. पाचोळा ज्याप्रमाणे वादळ वाऱ्याच्या सोबत जिकडे वादळ वारा जाईल तिकडे तो पाचोळा धावा उडत जातो. त्या वा पाचोळ्याचं वादळ वारा हे जीवन असतं. त्याप्रमाणे माझे भक्त माझ्या माझ्या मागे पाचोळ्यासारखे धावत येत आहेत, त्यांना दर्शन देण्यासाठी, त्यांना भेट देण्यासाठी आपल्याला थांबायचं आहे. आणि मग स्वामींनी बाईसांना सांगितल्याप्रमाणे बाईसांनी आता स्वामींच्या उपहाराच्या तयारीला लागल्या. तिकडे महादाईसांनी प्रतिज्ञा केल्यानंतर आता एवढ्या सगळ्या तेरा चौदा लोकांना आपण ते सायगावांवरून वाघळीला आलेले होते, थकलेले होते आणि आता त्यांना भुकेची वेळ झालेली होती, स्वयंपाक करणं गरजेचं होतं, जेवण जेवणाची जेवणाची गरज होती. आणि म्हणून रामदेव दादोसांनी त्या बाकीच्या मंडळी सांगितलं की तुम्ही स्वयंपाक करा, भोजन करा, निवांत या. पण आता ह्या बाईला आपल्याला थांबवता येणार नाही, पण जंगलाचे रस्ते आहेत, तिला एकटीलाही पाठवता येणार नाही, तर मी हिच्यासोबत मी जातो. आणि मग रामदेव दादोस महादाईसांच्या सोबत निघाले.
आणि कनाशीच्या दिशेने वाटचाल करत असताना थोड्याफार अंतरावर कनाशी राहिली. अशा अंतरावर समोर एक नाथ संप्रदायाचा जोगी आणि जोगीन येत होते आणि ते परस्पर चर्चा करत होते. ती जोगीन सांगत होती, कैसे बरवे पुरुष, किती सुंदर पुरुष आहेत, जणू काही गोरक्षनाथच. कारण स्वामींची जी मूर्ती होती चांपे गौर, चाप्याच्या फुलाच्या जसा सोनेरी पिवळा वर्ण असतो त्याप्रमाणे स्वामींच्या मूर्तीचा वर्ण होता. आलोहित नेत्र, पाणीदार असे डोळे, तेजस्वी डोळे, सरळ नाक, विशाल वक्षस्थळ, अजानबाहू गुडघ्यापर्यंत पुरणारे असे हात, अशी ती श्रीमूर्ती. आणि ती त्या बाईनी पाहिली, तिनं आजतागायत असं सौंदर्यवान व्यक्तिमत्व पाहिलेलं नव्हतं आणि त्यामुळे ती सहज म्हणते, कारण तिच्या माहितीप्रमाणे गोरक्ष हा सुंदर होता आणि म्हणून ती नाथ संप्रदायाची, गोरक्षाला गुरु मानणारी, गोरक्षाला आराध्य मानणारी ती जोगीन त्या जोग्याला सांगते की कैसे बरवे पुरुष, जणू गोरक्षच. आणि ती चर्चा करत चालले होते आणि हे कनाशीकडून चालले होते आणि ते तिकडून येत होते. आणि ती महादाईसांनी चर्चा ऐकल्यानंतर महादाईसांना विश्वास निर्माण झाला की ही ज्या पुरुषाची चर्चा करते ते म्हणजे आमचे गोसावीच आहेत, कारण आमच्या गोसावीसारखं सौंदर्य, श्री चक्रधर स्वामींसारखं सौंदर्य पाहायलाही मिळणार नाही, अशा प्रकारचं दुर्मिळ व्यक्तिमत्व. आणि मग त्यामुळे महादाईसाला विश्वास आला की ही जी ज्या पुरुषांची चर्चा करते ते म्हणजे स्वामीच आहे. आणि मग त्या बाईने, महादाईसांनी त्या बाईला विचारलं तर असे पुरुष तुम्हाला कुठे दिसले? हे नव्हे म्हणे कानसे मळा आहेत, म्हणजे कनाशीला मळ्यामध्ये. आणि मग महादाईसांना विश्वास आला की आता स्वामी जवळच आहेत, आपली स्वामींची भेट होते. आणि मग यांच्या पायामध्ये अधिक शक्ती आली की आता आपलं जे ध्येय आहे ते जवळ आलेलं आहे, आपले स्वामींची आता लवकरात लवकर भेट होईल. आणि म्हणून ते दोघं जण अगदी वेगात रामदेव दादोस आणि महादाईसा स्वामींच्या जवळ येऊन पोहोचले. स्वामींनी खास आता यांना भेट देण्यासाठी स्वामी इथे थांबलेले होते. आणि स्वामींनी मग बाईसांना सांगितलं की यांच्या माथा शिंपा यांना हे अशा प्रकारे, कारण ह्या यांनी असं व्रत धारण केलेलं आहे. आणि मग स्वामींची आणि महादाईसांची, रामदेव दादोसांची या ठिकाणी भेट झाली. बाकीची भक्तमंडळी मागून आली. तितक्यात गावातली मंडळी पाण्यासाठी तिथे झरा होता, त्या झऱ्यावर पाण्यासाठी जात असत. ब्राह्मणाची पत्नी पाण्यासाठी तिथे गेलेली होती आणि ही मंडळी मागून येणार आहेत, इतके लोक येणार आहेत, यांना पाणी पुरलं पाहिजे म्हणून स्वामी त्या झऱ्याच्या काठावर उभं राहून तो झरा झऱ्याचं अवलोकन केलं आणि स्वामींनी तो झरा अवलोकन केल्यामुळे त्या झऱ्याचं पाणी वाढलं.
प्रत्येक वेळेस छोट्याशा भांड्यानं हंडा भरणारी ती ब्राह्मण पत्नी यावेळेस आली तर तिने तिचा हंडा त्या झऱ्यामध्ये बुडवला गेला आणि भरून गेला आणि ती पटकन आली. त्या ब्राह्म चाणाक्ष ब्राह्मणाच्या नजरेतून ही गोष्ट सुटली नाही. त्यांनी विचारलं की यावेळेस तू फार लवकर आली. म्हणाले कोणी एक अवतारी पुरुष तिथं आलेले आहेत आणि त्यांच्या आगमनामुळे पाणी झऱ्याचं वाढलं आणि म्हणून माझा हंडा पटकन भरल्या गेला आणि मी आले. ब्राह्मणालाही स्वामींच्या दर्शनाची उत्सुकता लागली. तिने स्वामींच्या मूर्तीचं वर्णन केलं, स्वामींच्या तेजाचं, स्वामींच्या ऐश्वर्याचं, स्वामींच्या व्यक्तिमत्वाचं जेव्हा तिने वर्णन केलं, तो ब्राह्मण त्यावर विचार करू लागला की कुणीतरी अवतारी पुरुषच आहेत. आणि मग ब्राह्मण लगबगीने स्वामींच्या भेटीसाठी आले. स्वामींच्या श्रीमूर्तीचं दर्शन होताच पत्नीने सांगितलेले जे गुण आहेत त्यापेक्षाही स्वामींना प्रत्यक्षात पाहिल्यानंतर ब्राह्मणाला एक विशेषता दिसली की ती तिने सांगितल्यापेक्षाही अधिक या ठिकाणी विशेषता आहे असं जाणवल्यानंतर त्याची ब्राह्मणाची श्रद्धा द्विगुणित झाली आणि त्यांनी स्वामींच्या श्रीचरणावर डोकं टेकून प्रार्थना केली आणि सहजच त्यांच्या मनामध्ये आलं की यांना आपल्या घरी घेऊन जावं. आणि मी स्वामींना विनंती केली की माझ्या घरी आपण यावं. आणि मग स्वामींनी सांगितलं की आम्ही येऊ, पण आता नाही, कारण बाकीची भक्तमंडळी येणार आहेत आणि या बाई आलेल्या आहेत, यांचा आज उपहार आहे, यांचा व्रत होतं, त्या व्रताचं आता ते पारणं करतायत. तो योगायोग त्या दिवशी ब्राह्मणांमध्ये एकादशीच्या व्रताचं फार महात्म्य आणि तो दिवस एकादशीचाच होता, फाल्गुन शुद्ध एकादशीचा दिवस. आणि मग त्या महादायसांनी उपहाराचा दंडोत घातलेला असल्यामुळे म्हणाली यांनी भोजनाचं आमंत्रण दिलेलं आहे, यांचा उपहाराचा भोज दंडोत आहे, आता आम्ही यांचं भोजन करू, बाकीची भक्तमंडळी मागून येत आहेत आणि मग सायंकाळच्या वेळी आम्ही तुमच्याकडे येऊ. त्याप्रमाणे मग सर्व भक्तमंडळी मागून आली, सर्वांची भेट झाली, सर्वांना दर्शन स्वामींनी दिलं. आणि सायंकाळच्या वेळीस मग ब्राह्मणाने सगळ्या गावामध्ये सांगून गावातल्या गल्या झाडल्या, सडे टाकले, रांगोळ्या घातल्या, तोरणं बांधली आणि संध्याकाळच्या वेळी स्वामींचं गावामध्ये आगमन झालं. या ठिकाणी हे जे गडीवर ब्राह्मणाचं घर होतं त्या गडीवर स्वामींचं आगमन झालं. दाम्पत्याने ब्राह्मण दाम्पत्याने खाट टाकून त्याच्यावर गादी टाकून स्वामींना बसवलं. स्वामींचे परातीमध्ये श्रीचरण प्रक्षालन केले, स्वामींची पूजा केली आणि ते परातीतलं पाणी संपूर्ण गडीवर शिंपडलं. स्वामींनी विचारलं का टाक शिंपडताय? म्हणाले माझी माझा जो आवार आहे, माझी जी गडी ही सगळी पवित्र व्हावी यासाठी आपल्या श्रीचरण अमृताने, आपल्या श्रीचरणाच्या प्रसादाने माझी गडी पवित्र व्हावी त्यासाठी मी पाणी सगळीकडे शिंपडतो आहे. आणि त्याप्रमाणे मग संध्याकाळच्या वेळेस बाईसांनी, बरेच दिवस झाले स्वामींचा प्रवास होता त्यामुळे स्नान नव्हतं, म्हणून बाईसांनी त्या ब्राह्मण पत्नीला पाणी गरम करायला सांगितलं. त्यांनी पाणी गरम केलं, स्वामींना स्नान झालं, स्वामींना सायंकाळचं पूजा झाली, भोजन झालं. सायंकाळच्या पूजा अवसरानंतर स्वामींना भोजन झालं. भोजनानंतर स्वामींना या ठिकाणी विश्रांती झाली. सर्व भक्तमंडळी या ठिकाणी आली आणि दुसऱ्या दिवशी स्वामींचं या ठिकाणून प्रस्थान झालं. ब्राह्मण स्वामींना बोळावीत निघाले. स्वामी याच ठिकाणी स्वामी त्या दाम्पत्यानं केलेल्या सेवेमुळे प्रसन्न झालेले होतेच. शेता आपल्या शेतापर्यंत बोळावीत निघाल्यावर स्वामी म्हणाले थांबा. नाही म्हणाले माझे शेतं दाखवतो. म्हणून हे शेतं आहेत माझी, परंतु माझ्या भाऊबंधांनी हे अडकून ठेवलेले आहेत, हे माझ्या ताब्यात नाही, त्यांच्या ताब्यात आहेत. स्वामी म्हणाले हे कर्मवशी मिळून जातील, मिळून जातील म्हणाले, होईल. आणि मग स्वामींना एरवीच या ठिकाणी त्या दाम्पत्याने केलेल्या सेवेमुळे प्रसन्नता प्राप्त झाली होती. स्वामी प्रसन्न होऊन म्हणतात की आम्ही तुमच्यावर प्रसन्न झालो, काही मागा. तेव्हा त्या दाम्पत्य त्या ब्राह्मणाने म्हणाले की आपण प्रसन्न झाला आहात, आता मला तर गरजा बऱ्याच आहेत आणि आपण म्हणतो प्रसन्न झाला, काही वर मागा. आता वर मागा म्हटल्यानंतर वर एकच देणार आहेत. त्यांनी मनामध्ये विचार केला की वर तर देतील एकच, मला ग गरजा दोन चार आहेत, मग कसं करावं. म्हणून त्यांनी एकाच वाक्यात मला घराच्या कोपऱ्यामध्ये सुनेच्या हातानं ताक भात मिळावा. लीळाचरित्रामध्ये आंबील शब्द आहे, आंबील म्हणजे धान्यापासून बनवला जाणारा पदार्थ. तर मज कोठ्या कोणी सुनाचे हाते ताक आंबील व्हावे असं ब्राह्मणांनी मागितलं. स्वामी म्हणाले की अहो हे कर्मवशीची होईल आणि काही माग. म्हणजे घराच्या कोपऱ्यामध्ये म्हणजे घर चांगलं असावं, त्याचे काने कोपरे चांगले असावे, सून म्हणजे मुलगा येई असेल त्यावेळेस सून येईल, आणि ताक म्हणजे गाई म्हशी दूध दुभतं व्हावं, आणि धान्य म्हणजे शेती. या सगळ्या गोष्टी एकाच वाक्यामध्ये त्या ब्राह्मणाने मागितल्या. स्वामी म्हणाले तथास्तु, हे होऊन जाईल, हे तर तुम्हाला कर्मविशेष प्राप्त होईल, कर्मविशेष तुम्हाला मिळेल, पण अजून काही मागा. जे ह्या तर नश नश्वर देहासोबत मिळणाऱ्या नश्वर गोष्टी आहेत, अविनाश असं काही मागा जे या आत्म्याच्या प्रवासामध्ये पुढच्या प्रवासाचा उपयोगी जाईल असं परमेश्वराचं प्रेम मागा, परमेश्वराचं कैवल्य धाम मागा, असं स्वामींना म्हणायचं होतं. पण ते म्हणाले की नाही, मला पुरे एवढंच पुरेसं आहे. आणि अशा प्रकारे स्वामींनी तथास्तु म्हणाले आणि स्वामींचं येथून भडगावकडे प्रस्थान झालं. आणि भडगावकडे प्रस्थान झाल्यानंतर स्वामींचं भडगाव या ठिकाणी वीस दिवस वास्तव्य झालं. आणि तेव्हापासून या ठिकाणी ही जी जागा आहे, ज्या ब्राह्मणाच्या घरामध्ये स्वामींचं एक रात्र वास्तव्य झालं, अत्यंत परमपवित्र, सर्वज्ञांच्या प्रसन्न सहवासाने, प्रसन्न स्पर्शाने ती भूमी पवित्र झालेली आहे. ब्रह्मविद्या शास्त्र सिद्धांताप्रमाणे ज्या ठिकाणी परमेश्वर अवताराचा स्पर्श संबंध होतो त्या ठिकाणी माया, कृपा, शक्ती आणि प्रसन्नता रूप मनोधर्म निक्षेपलेला जातो. आणि ज्या प्रकारची लीळा ज्या ठिकाणी घडल्या जाते त्या प्रकारचे कार्य ज्या प्रकारची लीळा ज्या स्थानावर घडल्या जाते त्या प्रकारचे कार्य त्या स्थानाच्या ठिकाणी घडतात. आणि म्हणून त्यानंतरच्या कालखंडात आजही जो कोणी जे मनोर्थ घेऊन येतो, प्रापंचिक जीवनामध्ये लाग असणाऱ्या अडीअडचणी या ठिकाणी सांगतो, त्या इच्छा व्यक्त करतो, त्याच्या त्या इच्छा त्याच्या अपेक्षा पूर्ण होतात. अशी या स्थानाची ख्याती, अशी महती आहे. असे हे परमपवित्र स्थान आणि या ठिकाणी अनेक साधू संतांचा, अनेक संत महंतांचा, अनेक आचार्यगणांचं या ठिकाणी येणं जाणं असायचे. या प-, स्थानाच्या माध्यमातून अनेक भक्तमंडळी या ठिकाणी येऊ लागलेत आणि म्हणून साधू संतांना पुढे या ठिकाणी वास्तव्य करावं असा मनोर्थ झाला. आणि म्हणून या ठिकाणी कवीश्वर कुलाचार्य श्री खामनीकर बाबा यांचा गेल्या शंभर दीडशे वर्षापासून या गादीवर असलेले महंत त्यांनी या ठिकाणी वास्तव्य केलं, त्यांनी आश्रम बांधला. त्याचप्रमाणे कवीश्वर कुलाचार्य श्री दर्यापूरकर बाबा, पंजाबी दर्यापूरकर बाबा त्यांनीही या ठिकाणी त्यांचं वास्तव्य होतं. त्यानंतर अनेक संत महंत, उपाध्याय कुलभूषण आचार्य प्रवर श्री लांडगे बाबा, आदरणीय आचार्य प्रवर श्री तपस्वीराज बाबा, आदरणीय आचार्य श्री मानेकर दादा अशी संत महंतांची या ठिकाणी आश्रम निर्माण झाली. ती इथे खामनीकर बाबांचा आश्रम शंभर सव्वाशे दी शंभर दीडशे वर्षापूर्वी या ठिकाणी त्यांचं वास्तव्य झालं. ज्या ठिकाणी सर्वज्ञांनी रामदेव दादोसांच्या सोबत आलेला जो शिष्य परिवार आहे त्यात सादाईसा नावाची, यलाईसा नावाची जी बाई होती तिच्या साधेभोळेपणामुळे या ठिकाणी स्वामींनी तिला व तिला तिचं नामकरण केलं होतं, तिला प्रासादिक नामकरण केलं होतं, ही वराडीची साधी भोळी असं म्हणून तिला तिचं साधाही नामकरण केलं होतं. त्या सादाईसा जशा श्री चक्रधर स्वामींच्या भक्त होत्या तशा श्री गोविंद प्रभूंच्याही भक्त होत्या आणि त्या श्री गोविंद प्रभूंच्या दर्शनाला जेव्हा जात असत तेव्हा श्री प्रभू प्रसन्न होत असत. आणि असेच एक वेळी श्री प्रभू प्रसन्न झाले आणि श्री प्रभूंनी आपल्या मुखातली दाढ, वार्धक्य अवस्थेमुळे हलणारी दाढ सादाईसांना प्रसाद म्हणून दिली होती. ती सादाईसांनी तो तो प्रसाद परशुराम व्यासांना दिला आणि परशुराम व्यास या पंथाचे चौथे आचार्य आणि त्याच परंपरेमध्ये म्हणजे त्याच परंपरेमध्ये पुढे हा दाढेचा विशेष पर परंपरागत चालत आला, म्हणजे या खामनीकर गादीशी निगडीत त्याच परंपरेमध्ये ही खामनीकर मग पुढे चालून नागोव्यासांच्या काल कालावधीमध्ये या गादीचं नामकरण, परशुराम व्यासांच्या गादीचं नामकरण खामनीकर झालं. आणि म्हणून तेव्हापासून परशुराम व्यासांपासून या गादीशी निगडीत हा दाढेचा विशेष आणि हा प्रत्यक्षात साक्षात श्री गोविंद प्रभूंचा मूर्तिनिष्ठ प्रसाद, ज्याप्रमाणे परमेश्वर अवताराच्या प्रत्यक्षात समोर सन्निधानी श्री चरणावर डोकं ठेवून भक्त नमस्कार करत होते, श्रीचरण म्हणजे परमेश्वर मूर्तीचा अवयव, त्याचप्रमाणे दाढ विशेष जो आहे हाही मूर्तीचा अवयव आहे. ज्याप्रमाणे श्री चरणावर मस्तक ठेवल्यानंतर प्रत्यक्षात मूर्तीला नमस्कार केल्याचा लाभ प्राप्त होतो, त्याचप्रमाणे या दाढ विशेष म्हणजे हा मूर्तीचा अवयव, या अवयवावर नमस्कार केला तर प्रत्यक्षात श्री गोविंद प्रभूंना नमस्कार केल्याचा लाभ प्राप्त होतो, अशी महती या दाढ विशेषाची आहे. आणि हा दाढ विशेषाच्या दर्शनासाठी या दाढ विशेषाच्या दर्शनासाठी हजारो लोक इथे येत असतात. गुरुपौर्णिमेला दाढ विशेषाच्या निमित्तानं येणाऱ्या हजारो भाविकांची या ठिकाणी मांदियाळी जमते आणि त्या निमित्तानं बऱ्याच वर्षांपासून एक यात्रा महोत्सव सुरू झाला. जवळजवळ लाख सव्वा लाख लोक आषाढी एकादशीपासून तर पौर्णिमा आषाढी पौर्णिमेपर्यंत म्हणजे गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं दाढ विशेष नमस्कार करण्यासाठी येतात. त्यातल्या त्यात पूर्वजांनी हा एक अन्यन्य योग की श्री चक्रधर स्वामींचे श्री गुरु असलेल्या श्री गोविंद प्रभूंची दाढ दाढ विशेष नमस्कार करण्यासाठी गुरुपौर्णिमेचा दिवस निश्चित केला. आणि श्री गोविंद प्रभू म्हणजे श्री चक्रधर स्वामींचे गुरु आणि त्या निमित्तानं श्री आमच्या स्वामींचे गुरु असलेले आमच्या परमगुरूंचे स्मरण व्हावं ही परंपरा जोपासण्यासाठी आमच्या पूर्वजांनी हा गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं दाढ विशेषाचा नमस्कार करण्याचा दर्शन सोहळा हा आयोजित करत गेले. आजही हजारो लोक दाढ विशेषाच्या दर्शनासाठी आषाढी एकादशीपासून तर पौर्णिमेपर्यंत सलग येत राहतात. जेव्हा भक्त येतात, त्यांची इच्छा व्यक्त करतात, तेव्हा त्यांना तो दर्शन करण्यासाठी खुला करून द्यावा लागतो, दर्शनासाठी त्यांना ठेवावा लागतो. आणि त्या निमित्तानं येणाऱ्या भाविकांच्या व्यवस्थेच्या दृष्टीने पाण्याची व्यवस्था असेल, ज्या ज्या मूलभूत गरजा आहेत, मग भोजन प्रसादाची व्यवस्था असेल, या सगळ्या गरज आवश्यकता ज्या आहेत त्या सगळ्या पूर्ण करण्याचा सर्व ग्रामस्थांच्या भक्तांच्या वतीनं हा सगळा प्रयत्न केला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की श्री चक्रधर स्वामींचं या ठिकाणी जे अवस्थान होऊन गेलं, वास्तव्य झालं, त्या निमित्तानं ह्या गावावर ब्राह्मणाला जो स्वामींनी जो वर दिला तो वर केवळ ब्राह्मणाला नाही, ब्राह्मण प्रातिनिधिक रूपाने एका एका ब्राह्मणालाच दिला नाही, तर प्रातिनिधिक रूपानं या गावामध्ये जन्माला येणाऱ्या प्रत्येक पिढीला, प्रत्येक व्यक्तीला, या गावामध्ये रहिवास करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला तो वर फलद्रूप झालेला आहे, फलद्रूप होतो आहे. आजही प्रत्येकाकडे सगळ्या सुविधांची सु उपलब्धता स्वामींनी दिलेल्या वरामुळे आहे, अशी या गावाची ख्याती. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या गावानेही काही पथ्य सांभाळलेले आहेत की महानुभाव पंथाच्या आचार प्रणालीप्रमाणे जे सप्तव्यसन आहेत त्या सप्तव्यसनांचा म्हणजे त्यातल्या त्यात मद्यपान, मांसाहार ह्या गोष्टीपासून ही जी ग्रामस्थ मंडळी अलिप्त आहेत, यांनी गेल्या आठशे वर्षापासून ही परंपरा जोपासलेली आहे. आठशे वर्षापासून हे गाव शाकाहारी आहे. या गावात मद्यपान, मांसाहार घडत नाही. त्याचप्रमाणे मा मद्यपान मांसाहारासाठी लागणाऱ्या ज्या असणाऱ्या ज्या पूरक ज्या गोष्टी त्याही या ठिकाणी नाही. शेळी, बकरी, कोंबडी ह्या याचंही पालन या गावामध्ये केलं जात नाही. अशा प्रकारचं या गावाचं वैशिष्ट्य आहे. आणि यांनी या गावात परंपरागत अनेक पिढ्यांपासून या धर्माची जोपासना करत आलेले आहेत. आपल्या पूर्वजांना हा वर मिळालेला आहे. श्री चक्रधर स्वामींनी आपल्या पूर्वजांना प्रसन्नतेने प्रसाद दिलेला आहे. त्या प्रसादाची जोपासना आपण केली पाहिजे, कारण तो गढीवरचा देव आपल्याकडे पाहतो. आपण त्याचं ते पावित्र्य जोपासलं पाहिजे, अशी ह्या सगळ्या ग्रामस्थांच्या मनामध्ये एक अशा प्रकारची धारणा, अशा प्रकारची श्रद्धा आहे आणि ती श्रद्धा आताही पुढच्याही पिढी जोपासत आहेत, येणाऱ्या पिढी जोपासतील अशी आम्हाला खात्री आहे. अशा प्रकारचं महात्म्य या गावाचं आहे. या स्थानाच्या ठिकाणी येणाऱ्या भाविकांचे मनोर्थ पूर्ण होतात. जो जो ज्या ज्या मनोर्थ घेऊन येतो, ज्या ज्या भाव भावनेने येतो, त्याचे ते ते मनोर्थ त्याच्या त्या त्या भावना पूर्ण होतात. अशी या स्थानाची महती आहे. दर पौर्णिमेला जो जो दहा वीस हजार लोक दर पौर्णिमेला इथे येतात. दर पौर्णिमेला आपले पौर्णिमेच्या खेटा करतात, देवाकडे मनोर्थ मागतात आणि लोकांच्या इच्छा पूर्ण होतात. असं हे अत्यंत परम पवित्र प्रसन्नतरोपण धर्म असलेले हे श्रीक्षेत्र कनाशी येथील सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या श्री चरणस्पर्शाने पावन झालेले हे स्थान. त्याचप्रमाणे या निमित्तानं साधू संतांच्या रहिवासामुळे श्री गोविंद प्रभूंचा मूर्तिनिष्ठ असलेला दाढेचा विशेष असं या स्थानाचं, या गावाचं महात्म्य आहे. हे भडगाव तालुक्यात अत्यंत महत्त्वपूर्ण असलेलं हे गाव आणि श्री चक्रधर स्वामींच्या या चरणस्पर्शाने हा पंचक्रोशीचा परिसर हा सगळाच पावन झाल्यासारखा आहे. या पंचक्रोशीमध्ये आजूबाजूची जी गाव आहे त्या गावांचीही श्रद्धा श्री चक्रधर स्वामींच्या या पवित्र स्थानावर आहे. अशी या स्थानाची महती आहे. अशी या स्थाना तीर्थस्थानाची या श्रीक्षेत्र कनाशी गावाची ख्याती आहे.